नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवर. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी एक महत्त्वाचा या ठिकाणी आजचा हा व्हिडिओ असणार आहे, कारण आपल्या राज्याचे कृषी मंत्री माणिकराव शिवाजीराव कोकाटे या ठिकाणी यांनी फळपीक विमा योजना मृग बहार 2025 या ठिकाणी अर्ज प्रक्रिया यासाठी सुरू करण्यात आलेली आहे. याची त्यांनी पोस्ट एक्स वरती दिलेली आहे. तर जाणून घेऊया त्यांनी केलेली पोस्ट काय आहे. तर मित्रांनो, तुमच्यासमोर दिसत असेल फळपीक विमा योजना मृग बहार 2025 अशा प्रकारे ही योजना असून यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की शेतकरी बांधवांनो, हवामानातील अनिश्चिततेमुळे शेतीस होणाऱ्या नुकसानीपासून आर्थिक सुरक्षेचा मजबूत आधार मिळवण्यासाठी फळपीक विमा योजना मृग बहार 2025 साठी अर्ज प्रक्रिया करण्यासाठी पोर्टल सुरू करण्यात आलेले आहे. म्हणजेच आता या ठिकाणी तुम्हाला फळपीक विमा योजनेमध्ये जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर त्यासाठी अर्ज प्रक्रिया हे सुरू करण्यात आलेली आहे आणि यासाठी तुम्ही विमा नोंदणीसाठी अधिकृत पोर्टल हे तुम्हाला माहितीच असेल, ते म्हणजे pmfby.gov.in हे आहे. आणि यातील फळबागेसाठी कोणत्या फळ पिकासाठी किती या ठिकाणी शेवटची तारीख असणार आहे अर्ज करण्याची, तर ते जाणून घेऊया. तर लिंबू, द्राक्ष, पेरू, संत्रा या फळबागेसाठी 14 जून 2025 पर्यंत या ठिकाणी शेवटची तारीख असणार आहे. तसेच मोसंबी, चिकू साठी 30 जून 2025 पर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. त्यानंतर डाळिंब पिकासाठी या ठिकाणी 14 जुलै 2025 पर्यंत आणि सीताफळ फळबागेसाठी 31 जुलै 2025 पर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. तर तुम्हाला लाभ हा पाऊस कमी होणे, जास्त होणे, खंड येणे, जास्त आर्द्रता यांसारख्या हवामानमुळे घटकांमुळे उत्पादनावर विपरीत परिणाम होतो. अशा वेळी शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळावी म्हणून ही योजना लाभदायक ठरणार आहे. तर तुम्हाला यासाठी अर्ज करताना जी कोणती आवश्यक कागदपत्रे आहेत याची ही ठिकाणी तुम्हाला माहिती दिलेली आहे. तर या ठिकाणी agristack नोंदणी क्रमांक म्हणजेच तुम्हाला farmer ID कार्डसाठी तुम्ही जे नोंदणी केली होती त्यातील हा या ठिकाणी नोंदणी क्रमांक लागणार आहे. तसेच तुमच्याकडे आधार कार्ड असणं गरजेचं आहे, बँक पासबुक ते स्वतःच्या नावाने, जमीन धारक उतारा म्हणजे 7/12, तसेच तुम्हाला जिओ टॅग केलेला पिकाचा फोटोही या ठिकाणी लागणार आहे. त्यानंतर ई पीक पाहणी बंधनकारक आहे. ई पीक पाहणी नोंद नसेल तर विमा अर्ज अमान्य होऊ शकतो. म्हणजेच तुम्हाला ई पीक पाहणी करणे बंधनकारकच आहे. त्यानंतर पीक विम्यात सहभागी झाल्यानंतर ई पीक पाहणी जुलै ऑगस्टमध्ये करून घ्यावी लागणार आहे, तरच तुम्हाला पीक विमा हा मिळू शकतो. तर अधिक माहितीसाठी आपल्या तालुका कृषी अधिकारी कार्यालय किंवा नजीकच्या विमा कंपनी कार्यालयाशी तुम्ही या ठिकाणी संपर्क साधू शकता. तर अशा प्रकारे या ठिकाणी आपल्या कृषी मंत्र्यांनी ही पोस्ट केलेली आहे. तर तुम्ही लवकरात लवकर तुमच्याकडे ही जर फळपीक विमा योजनेमध्ये लाभ घ्यायचा असेल तर तुमच्याकडे फळबाग असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. अर्ज करण्याच्या शेवटच्या तारखा या ठिकाणी तुमच्या समोर आहेतच. लिंबू, द्राक्ष, पेरू, संत्र्यासाठी 14 जून, मोसंबी, चिकूसाठी या ठिकाणी 30 जून आणि डाळिंब पिकासाठी 14, सीताफळसाठी 31 जुलैपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. तर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.